आजच्या दिवसाची सुरुवात, ओपनिंग आपली मंचुरियन निघायच्या आधी सगळी मंडळी हजर. माधुरीने बनवले फ्रँकी, दीदी आलेत मंचुरियन खायला, दादा खातोय भेल. ओके, मस्त सुरुवात. सुंदर दिवसाच्या सगळ्यांना सुंदर शुभेच्छा. आजच्या दिवसाचे पहिले चिली मंचुरियन. बस आयुष्य सुंदर आहे, फक्त ते सुंदर बघता आले पाहिजे. दादा दिवसाचे पहिले चिली मंचुरियन तयार. माधुरीने बनवले चीज फ्रँकी. ओके, बाकी आपली गँग सगळी खाणार आहे. ओके, चिली मंचुरियन तयार. हो, फटाफट चिली मंचुरियन सगळं फटाफट तयार. हो, तयारीत राहा. सगळ्यांना पितृ अमावस्येच्या शुभेच्छा. <laughs> उद्या घट स्थापना आहे उद्या. माधुरी बनवते आता mix cheese frankie, Manchurian noodle frankie. Madhuri बनवते मिक्स चीज फ्रँकी. ओके, संध्या आली आहे भरपूर दिवसांनी आपल्या कल्याण रिटर्न, कल्याणवरून आली आहे संध्या, खास स्पेशल विजिट. Welcome, काळा चौकीमध्ये स्वागत तुमचं. तुमचीच काळा चौकी आहे शेवटी, फक्त माहेरी स्वागत आहे ना. माधुरी बनवते cheese Manchurian frankie mix cheese. आणि तुम्हाला देखील असं स्टॉल वगैरे लावायचं असेल तर तुम्हाला पण एक चालून आलेली संधी, घोडपदेव मध्ये जत्रा भरली आहे, त्या जत्रेमध्ये कोणाला स्टॉल लावायचा असेल तर या दादांशी संपर्क करा, बरोबर ना? हां बघा हे दादा हे ना, बघा कोणाला तुम्हालाही असं स्टॉल लावायचं असेल, काय आयडिया पाहिजे असेल तर आपण सांगू. जत्रेमध्ये स्टॉल लावा, चाललं तर पुढे लावा, दादांना संपर्क करा, <laughs> संपर्क करा. चला मंचुरियन तयार, तुम्हालाही खायचं असेल विजिट करा. दीदी चालली मंचुरियन खाऊन, दादा आलेत मंचुरियन करा. कारागीर वाट बघतात एक पीसची, एक पीस, एक पीस नहीं देंगे हम, एक पीस, एक पीस प्यार से मांगो, एक पीस. हाँ ऐसा बोलो. गौरव बाय, <laughs> सेलिब्रिटी गेला आपला गौरव. माधुरी बनवते फ्रँकी. ओके तयार. निकिता आली आपले स्पेशल गेस्ट, शाळेपासूनची कस्टमर नाही एकदम, एकेकाळी आम्हाला हेल्प पण करायला राहायची. तू बोल, तू बोल, हा तू बोल.
कॅशियर कॅशियर बनवणे
अरे बस काय, तू होती ना, केलेलंच ना, मदत आहे ना आपल्याला, आहे ना माधुरी? लहान असताना इकडे हो काकी खामा मी येते, मग इथे मध्ये राहायची, आमच्या दोघांच्या मध्ये उभी राहायची, आहे ना, आहे ना, बरोबर की नाही? जुन्या आठवणी आहे सगळ्या आपले, सगळे जुने सगळं करायचं आहे ना.
एवढं करायला रे, व्हिडिओ पण, मेकिंग पण, सेलिंग.
बघ आठवण आठवणी राहिल्या पाहिजेत, बरोबर की नाही? मग बस आता आपण कुठे जाऊ, कधी जाऊ, आमच्या उतरवयात आम्हाला बघता येईल. आजीला तर मोस्ट ऍडव्हान्टेज आहे ना. नातू बोलतील आमची आजी हुशार आहे, आमची हुशार आहे, आजी फ्रँकी बनव, आजी हे बनव, आहे ना, आजी सगळं बनवायची.
अरे अजून बारावीतच आहे रे.
अरे सांगतोय मी, उतार वयात सांगतोय ना, आजीला हैराण करतील ना तू, आजी मला फ्रँकी पाहिजे, आजी मला फ्रँकी पाहिजे.
फोनपेवर तीस रुपये मिळाले.
अच्छा चिली मंचुरियन तयार. माधुरी करते निकितासाठी आपल्या special cheese frankie noodles, Manchurian cheese frankie noodle, Nikya cheese frankie असं होईल मग. त्यानंतर आपली लाडू आली आहे खास फ्रँकी खायला.
लाडूच आहे ना ही? आमची पण लाडू आहे ना, म्हणून म्हणलं तुझ्यासारखी दिसते. आणि नूडल्स साधी प्रेम की रे ताई आलेत मंचुरियन खायला.
चीज घ्या आणि चीज सारखे व्हा.
हा हा तुझी चीज फ्रँकी बनवली आहे भाऊ पितास तू, हे बघ चीज फ्रँकी बनवली आहे. आजच्या दिवसाची सुरुवात, आयुष्य सुंदर आहे फक्त तुमच्यासारखे खाणारे पाहिजे ते बघा. आणि आता काय, आज वातावरण एकदम क्लिअर आहे ना माधुरी, नाही पाऊस नाही हाऊस, फक्त खाणारे पाहिजेत तुमच्यासारखे बस. आजच्या दिवसाची सुरुवात, माधुरीची तयारी, माधुरीने दाबेली बनवले, मंचुरियन अजून निघायचे आहे. हो कारागीर काय आयफोन जवळ येतोय, तीनशे सदोतीस फॉलोअर झालेत, अजून बाकी किती आहेत? तीनशे दोनशे सत्याहत्तर फॉलोअर अजून बाकी आहेत, एकशे सत्याहत्तर सॉरी. मग आयफोन आपल्याला मॅडम देतील. चला दिवाळी पण होप तुम्ही पण आल्यावर इथे पुढच्या स्कॅनरला स्कॅन करा यूट्यूबच्या आपल्या आणि सबस्क्राईब नक्की करा.
काय कशी वाटली टेस्ट? आवडलं ना? ओ सर, टेस्ट कशी आहे? ओ कुठे गेल्या कुठे गेल्या मॅडम? मॅडम टेस्ट कशी आहे? बोला हो मॅडम. Okay, thank you.
नमस्कार. तर पहिली ग्रेव्ही तयार, माधुरीच्या फ्रँकी तयार आहे. आपल्याकडे खास पाहुणे आलेत बेलापूरवरून, बेलापूर स्कूलमधून आहे ना, संतोष इन्स्टिट्यूटमधून आलेले आहेत सगळे. श्वेता आहे, श्वेताची गँग आहे, सगळे टीचर लोक आहे, त्यांचा ग्रुप आलेला आहे खास कलव्यावरून. दीदी आपल्याकडचीच आहे विजिट. आजच्या दिवसाच्या नूडल फ्रँकी, मंचुरियन फ्रँकी, अनुराज बरोबर नाव घेतलं बघ मी, अनुराज अनुराज आले आपल्याकडे, दीदी आले आणि दीदी ग्रेव्ही खाते. ओके, आजच्या दिवसाचे चिली मंचुरियन तयार, मस्त बघा. लवकर व्हिजिट करा काळाचौकी shree foods. ती सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात. आजचे मंचुरियन तयार, पाऊस येणार असं वाटतंय, छत्री लावू आपण. माधुरी तयार, आपले कस्टमर तयार, पहिले मंचुरियन तयार. आयुष्य सुंदर आहे, फक्त सुंदर बघता आलं पाहिजे. चला आजचे चिली मंचुरियन तयार, दाबेली तयार. तर पाऊस आलेला आहे आणि आपला गरमागरम सूप. लवकर या, याला कोणाला यायचं आहे बघा. पाऊस आला, मस्त माहोल तयार झालेला आहे. गरमागरम मंचुरियन. दादा बोलत होती छत्री लावू नका लावू नका, मी बोलत होतो आणि छत्री आली दोन, पाऊस आला दोन मिनिटात. नशीब छत्री लावली नाही त्या मॅडमचं ऐकायला लागलं असतं भरपूर. त्याला बघा मस्त पाऊस आलाय, आपलं रोमॅन्टिक झाड. ओके, आणि गरमागरम सूप. तुम्हाला पण जरा मस्त क्लायमेट थंड झालाय, यायचं असेल तर नक्की या काळा चौकी shree foods व्हिजिट करा. आपले रेग्युलर कस्टमरला तर सांगायलाच नको, पाऊस पडला तर धावतच येतील. पावसाचं आगमन झालंय, पावसाने असं वाटतं बारा महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट साईन केलंय. नाही आयला बारा महिने पाऊस, नवरात्रीचे पाच दिवस तर धुतले पावसाने, अजून किती दिवस धुवेल काय सांगता येत नाही पावसाचा. बघा मंचुरियन तयार आहे, दाबेली माधुरी तयार करते आणि हे पावसाचा थोडा विपरीत परिणाम झालेली माणसं. अरे देव, आपली पूजा मॅडम आली आहे, गोचा गोचा गोंड्या घेऊन आली आहे. हे बघा, भरपूर दिवसांनी या देवीचं आगमन झालंय. हरवलेली कालच्याच पेपरला छापलं तर आज आली आहे, धावत आली आहे.
मग बोलवलं, आठवण काढल्यावर पोचायला पाहिजे ना.
मग कालच्या पेपरला छापली आहे तेव्हा आली आज.
मी पहिला पा- झाडाला पाणी द्यायला बघत होते, झाडाला पाणी
हा बघा बघा, झाड बरोबर चाललाय तो बघा, रोमॅन्टिक झाड बरोबर सुकत चाललाय ना का सुकला नाहीये. आणि आज आली आपली पूजा मॅडम, खूप दिवसांनी आली. आणि त्यांना आगमन करायला कालच्या पेपरला दिले तेव्हा ती आली नाही.
मला कारण मला ना गरम गरम भेल खायची आहे.
माधुरी गरम भेल खायची. अच्छा, यांना गरम तडका भेल खायची तेव्हा ती आली.
तडका भेल पण ना तुम्ही ताई नाही ना बनवायला. मी
अच्छा, काय आम्ही बरोबर नाही बनवत काय? तर बघा भैया खुलकुडा वाजवते, बघा भैया खुलकुडा वाजवते बघा लवकर. ते वरातीत कसे वाजवतात ते बघा, डाई है ना, ते बघा, या आहेत. बनवली आपण स्पेशल tadka bhel पूजा मॅडमसाठी, स्पेशल tadka bhel मेवणी बसी.
खास मेवणीसाठी
हा मेवणीसाठी विसरलो, ही पण मेवणी आमची नाही आयला जास्त दिवसांनी म्हणून येत जाऊ नका, जरा टायमात येत जा. म्हणजे इथे हजेरा भरपूर जण लावतात ना, मग कळत नाही. फायनली आपली भेल झाली आहे बघा. हो कशी आहे?
चटणी चटणी तिखट
चटणी पाहिजे. अच्छा, आयला हे पण प्रोफेशन प्रमाणेच खातात. हा. ही आपली स्पेशल चटणी. काय हा आवडली आहे ना? आवडली. हा चला चांगली आहे. आपण घे पहिली भाऊजी सारखी तिखट आहे.
गोड तिखट, भाज्यासारखी गोड तिखट.
हा बघा आहे ना, कॉम्बिनेशन बरोबर आहे. ही मॅडम मध्ये मध्ये येते सारखी बघा, ज्या आईला असा थोबाड करून अशी आली, आता व्हिडिओ करतोय दिसतोय तर अशी आली आहे मध्ये. आपली दाबेली तयार, माधुरी बनवते दाबेली आणि यांची जुगलबंदी चालली बघा कशी. सॉलिड आहे कॉमेडी होतून जुगलबंदी. एक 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 काय बोला, काय बोलताय?
तुम्ही चाळीस नंबर मध्ये जी ऑर्डर घेतली तर मिनिमम ऑर्डर द्यायसाठी कुठं तू कोणाशी कॉन्टॅक्ट करायचा?
हा आम्ही आणि हे बघा, हे मालक आमचे, यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा नंबर आहे आमचा दिलेला आहे shree foods सगळीकडे इंस्टाग्रामवर वगैरे आपला नंबर आहे, त्या नंबरवर कॉल करायचा. ऑर्डर एक दिवस आधी
तर मॅडमशी बोलायचं की सरांशी बोलायचं?
कोणाशी पण बोला, आम्ही नोकर माणसं, मॅडम बरं बोलला तर चांगलं होईल नाही.
कन्सेशन भेटेल ना?
कन्सेशन तुमच्या मॅडम देतील, आम्हाला पगार आहे. एक पा एक प्लेटवर आम्हाला दोन रुपये भेटतात, आम्हाला काय बनवायचं आहे ना. गरमागरम मंचुरियन, आजचे चिली मंचुरियन तयार. हे दोघे अजून आहेत बघा, दोघं जण मिठ्या मारतात एकमेकांना, चालू आहे. हा
लोक मंचुरियन आणि भेल वगैरे खातील, त्यांना कशी नशा येईल, कशी नशा येईल?
हा. नाही नाही, ही नशा त्यांनी आधीच करून आलेत, भेल खाऊन मंचुरियन खाऊन नाही आले, ते आधीच आहेत. हे बघा.
पहिले सांगते, एवढी ताकद तुमच्या दारू पिण्यात नाही ना, ताकद तुमच्या मंचुरियन मध्ये आहे.
अच्छा, काय बोल, हा ताकद तर आली त्यांच्यात. हे बघा, खाल्ल्यानंतर ताकद आली. ते बोलले भूक लागले, भूक लागले. दादा आलाय मंचुरियन खायला. आपल्याला कारागिरनी सेटने मागवली आम्हाला कॉफी, गरमागरम कॉफी आहे ना. हो बघा, यांना बोला, हे साहेबांनी मागवली आम्हाला कॉफी. हा, हे बघा,
सगळ्यांनी या लवकर लवकर लवकर, बाकीच्या मेवण्या त्यांनी लवकर या.
हे बघा, हिला हिला आयफोनचं बोललो तर आयफोनचं आता ही आलीच नव्हती आठ दिवस घाबरून, आज आली आहे. तुम्ही या बिचाऱ्यांना मेवण्यांना कष्ट देऊ नका. आपले सबस्क्रायबर पाचशे पूर्ण करा, आपल्या मॅडमच देतील आपल्याला मोबाईल आहे ना, तुम्ही टेन्शन घेऊ नका. माधुरीने बनवलं Frankie, noodle Frankie, Manchurian Frankie आणि नूडल फ्रँकी. ओके, चीज आहे की साधी आहे? सगळ्या चीज फ्रँकी आहे. दादा आलेत मंचुरियन खायला. आपले मंचुरियन तयार. ब्लॉगिंग करायला टाइम नाही भेटला, तीन दिवस असेच गेलेत. काय हो, व्हिडिओ करायला टाइमच भेटत नाही, पण आता करतोय आपण फायनली आजपासून. परत चेहरे सगळ्यांचे दाखवणार आहे. बघा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा सगळ्यांनी, यूट्यूब चॅनलला. बघा दादा आलेत फ्रँकी खायला आणि हा दादा chinese bhel खातोय. माहोल चांगला आहे, आयुष्य सुंदर आहे, फक्त ते सुंदर बघता आलं पाहिजे, है ना. आयुष्य सुंदर आहे, फक्त चीज फ्रँकी खाता आलं पाहिजे. मंचुरियन चीज फ्रँकी द्या, चालेल, ती पण चीज फ्रँकी द्या, नूडल चीज फ्रँकी. बघा, तुम्हाला पण खायचं असेल तर व्हिजिट करा shree foods Kalachowki आंबेवाडी आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच आनंद लुटा. आयुष्य सुंदर आहे, फक्त खाता आलं पाहिजे आणि इकडे येता आलं पाहिजे बस. मंचुरियन तयार, मंचुरियन तयार. त्यानंतर आपले कारागीर बनवत आहेत. अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पाचशे सबस्क्राईब दिवाळीपर्यंत झाल्यावर आपल्याला मोबाईल भेटणार आहे. खरा की खोटा ते आपण नंतर बघू, पण भेटेल. फ्रँकी तयार दादा. त्यानंतर आपले तीन आले झाले चीज फ्रँकी. ओके, चला डन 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 डन. बघा सगळं चीज चीज चीज, पूर्ण चीज. काकीने काउंटर भरवलंय चीज. मंचुरियन आपले मगाशी कसं ना, एके काय का एके फोर्टी सेवन सारखं धड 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 धड. आणि आता थोडं शांत आलं, थोडा आराम. बघा अक्षय आलाय भेल खायला आणि हे विदाऊट वर्दीवर आले ना, राजा बाबू ओळखता येत नाही <laughs> आपले गॅसवाले. अक्षय खातोय भेल. ओके, काळा चौकीतील प्रसिद्ध क्रिकेटपटू आपले अक्षय. ओके, त्यानंतर बाकीची गँग मंडळ. आपली आजची ग्रेव्ही मंचुरियनची ऑर्डर कुठे? चाळीस नंबरमध्ये ना, चाळीस नंबर. पहिले आपल्या देवीचे मान. दादा आपली ऑर्डर अभ्याशेड मदतीला साई येतोय. तर आज आलोय आपण चाळीस नंबरमध्ये.
अंबे माते की जय. चाळीस नंबर आज आपल्याला ग्रेव्ही मंचुरियनची ऑर्डर आहे. पहिलं नैवेद्याचं मान आपण ठेवलं देवीला. देवी काही चुकलं मागलं तर माफ करून घे. चला, मग आजची सुरुवात आपण चाळीस नंबरपासून. इथे आपले ग्रेव्ही मंचुरियन सुरुवात चाळीस नंबरमध्ये आपली ऑर्डर. हव्या मदतीला दादा वगैरे आले सगळे. चल सुरुवात, ग्रेव्ही मंचुरियन सुरुवात. आज चाळीस नंबरमध्ये आपली हा नेहमीचे गिरायक आहेत सगळे. चाळीसमध्ये गरम गरम मंचुरियन आणि त्यांच्याकडून ढोकळा सुरुवात. बघा, आज आपली चाळीस नंबरमध्ये ऑर्डर आहे. साई येतोय, साई बिझी आहे थोडा, तर आता आपण आलोय. हव्याने मी आहे तयारीला. बघू आता सुरुवात. चला, आपलं मंचुरियन तयार, ग्रेव्ही नाश्ता दादातर्फे आहे, है ना. Thank you, आम्हाला बोलवलंस, आम्हाला एक चान्स दिलास, धन्यवाद. तो तर आपले देवीले हे लहान लहानपणाचे गिरायक आहेत. पण लाईव्ह काउंटर लावलाय वीस चाळीस नंबरमध्ये सगळं. आज पण मस्त आपलं दणकट नाही. इकडे खमण ढोकळा आणि इकडे हव्या आणि इकडे मी. तर आज आपलं चाळीस नंबरमध्ये चाललंय नाश्त्याचं, अंबे मातेच्या कृपेने चाळीस नंबरच्या देवीच्या. ठीक आहे, आज नाश्ता आपला सगळ्यांना
अरे या ना. रॅबिट गायब झाला. त्याचाच आहे, त्याचाच आहे, त्याचाच आहे.
हा बघा, पाचवी प्लेट खाताना.
अरे थांब, चालू आहे त्यांचा.
हा, दाखव ना. हे टाकू नको भावा.
चाळीस नंबरमध्ये चाळीस नंबरमध्ये आपली ऑर्डर झालेली आहे. हव्या सगळ्यांनी उत्तम सहकार्य केलं आणि आता शेवटकडे आपलं लास्ट मंचुरियन शंभर प्लेट क्रॉस, नंतर ओसवर मंचुरियन चाळीस नंबरमध्ये आता संपले. दादा दा दाबेली स्पेशलवाला आहे तू, दाबेलीवाला स्पेशल. आज संपलं चाळीस नंबरमध्ये आपलं फटकन नाही. वीस नंबरमध्ये थोडा टाईम गेलेला काल, पण चाळीस नंबरमध्ये आपले ग्रेव्ही मंचुरियन फटकन संपले. अर्धा एक तासात आपला खेळ खल्लास. चलो बाय. मंचुरियन एकदम घाई ना माधुरी, एक तास कसा गेला कळालं नाही. दादा आले मंचुरियन खायला, धाड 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 एकदम एक तास आपला गेलाय. तुम्ही पण खायचं असेल तर व्हिजिट करा काळाचौकी shree foods, नक्की व्हिजिट करा. बघा तुम्ही येता मंचुरियन घ्यायला, फक्त मंचुरियन घेऊ नका. या दीदीसारखं आपला यूट्यूबचा क्यू आर कोड स्कॅन करा आणि आपल्याला सबस्क्राईब नक्की करा. बघा असं जर प्रत्येकाने सबस्क्राईब केलं तर मला आयफोन नक्कीच भेटेल, आहे ना. आपले पाचशे सबस्क्रायबर होते आणि मालक आम्हाला स म्हणजे नक्कीच आयफोन सेवन्टीन गिफ्ट करतील, आहे ना. लवकर आल्यानंतर आपला पुढे लावलेला क्यू आर कोड नक्की स्कॅन करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाचशे सबस्क्राईब दिवाळीपर्यंत पूर्ण केलात तर आम्हाला आयफोन गिफ्ट देतील ह्या मॅडम. बस नक्की ना. हां, समोरची मार्केटची परिस्थिती, पूर्ण गर्दी, पूर्ण गर्दी, पूर्ण पॅक आहे मार्केट ना आपली. आता हे पितृपक्ष संपला, सगळे कावकाव कावकाव करून पूर्वज आपले गेले जेवून. आता उद्या आपले देव येतील, देव बसतील, सॉरी देव बसतील, बरोबर ना. तर मग सगळे उद्या खरेदीसाठी गर्दी गर्दी. दादा आलेत आपल्याकडे मंचुरियन खायला. आपल्याकडे गर्दी कमी झाली आहे, थोड्या वेळापूर्वी पूर्ण पॅक होतं, आता थोडा वेळ लागेल पूर्ण गर्दी व्हायला, त्यात काय एवढं काही नाही. चला, कसं देतात ग्रेव्ही खायला आहे बघा, ऐसा अशा प्रेझेंटेशन आपलं. ग्रेव्ही दिली, त्यानंतर ही एक, नंतर असं वरती नूडल टाकून परत एक ग्रेव्ही, मस्त गरमागरम आहे. बघूनच तुम्हाला पण खायची इच्छा होत असेल ना, पण नक्की या काळाचौकी आंबेवाडी व्हिजिट करा आणि तुम्ही पण आस्वाद घ्या. तर बघा, आपण मगाशी म्हणलं पाच मिनिटानंतर माहोल कसा आहे, पाच मिनिटात माहोल बदलला आहे ना, कोण नाही कोण नाही करून मंचुरियन तयार. आणि आपल्याकडे देवी मातेचं दर्शन, आंबे माते की जय. मस्त, आता दहा दिवस आपले एकदम उत्साहात. आंबे माते की ओ मॅडम जय. हा मॅडम पाय पडते. माधुरी करते चिली चीज खायला. ओके, आणि इकडे मंचुरियन चीज फ्रँकी करते. दादा आलेत मंचुरियन खायला. मंचुरियन तयार. दादा आले आपल्याकडे भरपूर दिवसांनी. पंधरा नंबरची देवी दादा, आपल्या पंधरा नंबरच्या देवीचं आगमन झाले, दर्शन झाले. नऊ वाजले. मंचुरियन ताई खाते भेल, मंचुरियन भेल ताई पार्सल, दादा खातात फ्रँकी. ओके, बाकी सगळं आता मंचुरियन संपायला घरी जायचं. देवी आपल्या सगळ्यांचं आज आगमन, बहुतेक देवींचं आगमन आज आहे. स्पेशल विजिट केली आहे आपल्या नम्रताने. मस्त एक नंबर, भारी, एकदम झकास, एकदम टकाटक, लेझिम वगैरे घेऊन.
माझी वहिनी आणि हा माझा भाऊ.
हा हा इकडे हा बघा, आयला मी दिसतच नाही, भारी दिसते ना एकदम. बघा मस्त स्पेशल विजिट, स्पेशल विजिट.
असेच आयुष्यभर प्रेम द्या आम्हाला,
हा बस काय तुम्ही द्या आम्हाला बस.
वहिनी म्हणून.
हो नक्की नक्की, छान दिसतंय एकदम छान. सगळ्यांनी कमेंट करून सांगा नक्की. बघा चिंगीसाठी एक लाईक झालंच पाहिजे, है ना? आणि पंधरा सबस्क्रायबर आलेच पाहिजे आपल्याला हा चिंगीसाठी.
Step on the forest floor opens a world through an ancient.
बघा, हे बहुतेक आपलेच कस्टमर, सगळे सगळे आपलेच कस्टमर. जिजामाता नगरचे आपल्या देवीचं आगमन झालंय. कायम आपला आपल्यावरती आशीर्वाद असणारी जिजामाता नगरची देवीचं आगमन झाले. कायम आपल्यावरती असतं राहिलेले जिजामाता नगरच्या पाटील पण आले आहे. जिजामाता सार्वजनिक नवरात्र मंडळ कायम आपल्यावरती आशीर्वाद असलेली आणि आपला स्टॉल नेहमी देवीचा आशीर्वाद आपल्यावर. तर आता आपले कामगार चाळीतली देवी आली आहे ना, कामगार चाळीतले आपले कामगार चाळ, आता नाव काय मुंबईची आई. ओके, हे बघा दीदी आपला कस्टमर, आपले कस्टमर आले, एकदम भारी दिसत आहे एकदम. आपले आपले कस्टमर कुठे आले, देवीचं आगमन असो काही असो, पण आपल्याला व्हिजिट केल्याशिवाय जात नाही.
फोन पे वर पन्नास रुपये.
बघा, आपल्याला व्हिजिट करणार, खाणार, मग पुढे जाणार. बघा, असे आपले कस्टमर आपल्याला व्हिजिट केल्याशिवाय पुढे जाणार नाही. कामगार चाळीची देवी येते, पण आपले कस्टमर मंचुरियन खाणार मग पुढे जाणार. <laughs> आता देवी आली आहे, असं देवी आली आता आपली आपल्या कामगार चाळची आंबे माता आलेली आहे, कामगार चाळ या आपल्या मुंबईची आई कामगार चाळ अभ्युदयनगर. वा, आणि आपला स्टॉल.
पहिले गुलाब बना. हे बघा, हे हे लहान असताना कोणी कोणी खाल्ले आपल्या स्टॉलच्या इथे आले तर आपण पण आज बचपन की यादें. क्या बना रहे हो अभी?
गुलाब.
ये गुलाब बना रहे, देखो भाई बना गुलाब बना रहा है. कितने सालों से कर रहे हो ये? कितने सालों से कर रहे हो?
दो हजार चार.
दो हजार चार से. याने हे आत्ताच आहे. आमच्या लहानपणी हे सगळं भेटायचं आणि आम्ही खायचो. आता मेरा उम्र है फोर्टी फाइव, तब से हम ये देखते और खाते. अभी के बच्चों को मालूम है क्या ये? हाँ,
बहुत कम.
कम ना, वही ना. बघा, मस्त गुलाब बनवलेला आहे, है ना? गुलाब बनवलाय या, एक नंबर. दांडी आज बारा वाजेपर्यंत आहे का? संपायला दोन मिनिटं बाकी आहेत. हे अठ्ठावन्न झालेत. आपल्याला पण घरी जायची वेळ झाली आता. लास्ट मंचुरियन आपले. हा हा, हे बघा, इकडे दांड्या घेते. जरा उजेड पडला पाहिजे तुमच्यावर. थांबा. हा, आता आता करा, आता करा. हे बघा, आहे ना, दांड्या खेळतात. हा, आता disco light, red light, disco light, red light. हे बघा, मी पण ॲडजस्ट करतो आता. दांडे का? हे बघा, रेड लाईट, डिस्को लाईट. Madam घेत आहेत दांडिया इकडेच. माझ्याकडे पण मी पळी घेईल आपल्याकडे.